थोडं तिकडे थांबतो का?
नमस्कार, मी दत्ता, लोकमत ॲग्रोच्या विशेष लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या राज्याचं अधिवेशन सुरू आहे आणि 2 दिवसापूर्वी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये महिला असतील, शेतकरी असतील किंवा शिक्षणासंदर्भातील अनेक घोषणा करण्यात आल्या. परंतु या घोषणाचा सारांश किंवा विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत ग्रामीण अर्थकारणाचे, ग्रामीण प्रश्नाचे आणि शेती प्रश्नाचे अभ्यासक तसेच फोरम ऑफ इंटेलेक्च्युअलचे अध्यक्ष Satish Deshmukh सर आहेत. सर, लोकमत ॲग्रोमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
खरं तर काल जो राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला किंवा ज्या घोषणा करण्यात आल्या त्या संदर्भात आपलं मत आणि त्या संदर्भात विश्लेषण जरा करा.
कसं आहे की बरेच वेळा निवडणुकीच्या काळामध्ये याचं ध्रुवीकरण करण्यात येतं धर्माचं, हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, आणि त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतात.
बरोबर.
पण गेले 2.5-3 महिन्यापासून मी शहरी विरुद्ध ग्रामीण अर्थकारण याच्यावर जो खूप भर दिला की बाबा शेतकरी आणि ग्रामीण भागावर इतका अन्याय होतोय, त्यांना इतकी अन्यायाची सवय झाली, तर तुम्ही एकदा तरी यांना निवडणुकीचा धसका दाखवा, धक्का द्या, म्हणजे शासनाचे जे धोरणं आहेत आणि पॉलिसीज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला अनुकूल, तुमच्या दृष्टीने अनुकूल निर्णय होतील, असं मी वारंवार गेले बरेच दिवस वर्षापासून सांगत आलेलो आहे. तर त्याची प्रचिती आली आपल्याला या निवडणुकीमध्ये की चांगलाच धक्का त्यांनी कांदा उत्पादक शेतकरी असू द्या, दूध उत्पादक शेतकरी असू द्या, हे जे वेगवेगळे धोरणं जे राबवले गेले, आत्महत्या वाढलेल्या आहेत, या सगळ्या धोरणाचा एकत्रित परिणाम असा झाला आहे की ग्रामीण भाग, आणि मी असंही आवाहन केलं होतं की शहरात जे आलेले जे ग्रामीण पुत्र आहेत त्यांना मी RRR म्हणा, residence rural, non resident rural हे म्हणतो मी त्यांना, त्यांनी पण प्रवास खर्च करून जाऊन गावाकडे जाऊन मतदान करा आणि विरोधी मत दर्शवा असं मी पण आवाहन केलं होतं त्यांना.
बर.
तर तुम्ही बघता की आता जे अर्थसंकल्प जाहीर झाला आहे त्याच्यामध्ये पूर्ण पान भरून शेतकरी आणि ग्रामीण विकासाचंच आहे. ग्राम सडक योजना असू द्या, सगळे वेगवेगळे अनुदान असू द्या, याच्या वेगवेगळ्या योजना असू द्या, किंवा जे वन्य प्राण्याचा त्रास होतो त्याच्याबद्दल असू द्या, किंवा दूध प्रश्न असू द्या, सगळे जवळजवळ पान भरून. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी सारखं मांडत होतो गेले 10 वर्षापासून की अपूर्ण झालेले सिंचन प्रकल्प ते तुम्ही पूर्णत्वाला नेत नाही, वेबसाईट तुमच्या अपडेटेड नाही आहेत, आणि त्याच्यामध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता द्यायचं असतं रिवाईज याच्यासाठी प्रोजेक्ट बजेटसाठी, त्या प्रोजेक्टसाठी ते कोणी करत नाही घाबरून, कारण हे सगळं प्रकरण सगळ्यांना माहिती आहे काय आहे ते.
बरोबर बरोबर.
तर यावेळेस ते 15,000 कोटींची तरतूद झालेली आहे. याचा अर्थ काय आहे की जे प्रश्न ग्रामीण भागाशी संबंधित आहेत त्याच्याने कितीतरी 2 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे, आणि जिथं पाणी आहे तिथं समृद्धी आहे शेतकऱ्यांची. त्यामुळं असे जे दीर्घकालीन जे धोरणं आणि पॉलिसी जरुरी होता त्या आता त्या या अर्थसंकल्पात त्याचं चित्र दिसत आहे असं मी म्हणेन.
बरोबर. सर, आता आपण बघितलं लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्यात आणि महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या प्रश्नामुळं भाजप सरकारला किंवा महायुती सरकारला आपण म्हणू शकतो की मोठा फटका बसल्याचं दिसतोय. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुका आता 3 ते 4 महिन्यावर आलेल्या आहेत. त्याच्या आचारसंहिता किंवा निवडणुकाची घोषणा 2 महिन्यानंतर होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हे निर्णय घेण्यात आलेत का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते त्यांना जो धक्का बसलाय मागच्या याच्यातला, त्याचा परिणाम म्हणून हे सगळे धोरणं त्यांनी हे असे जाहीर केलेले आहेत. आता त्याचे कितपत ते मान्य, आता कांद्याला अनुदानाचा पण त्याचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
तर कितपत हे मान्य होतं, कारण त्याच्यामध्ये आता नवीन यांनी मुद्दा मांडलाय, हक्कबंदाचा मुद्दा मांडलाय, तो त्या भागात आपण जात नाही. मुख्य प्रश्न असा आहे, आता मी दूध प्रश्नाकडे वळतो या विषयामध्ये, की बरेच लोक तात्पुरत्या मागण्या करतात, की शेतकरी संघटना असू द्या किंवा शेतकरी असू द्या, दूध उत्पादक, ते 5 रुपयाचं अनुदान दिलं की आता आमचं आंदोलन इतकं तापलं होतं, त्यांनी ते विधानसभेमध्ये 5 रुपये अनुदानाचं हे केले की ते आमच्या आंदोलनाची हवाच काढून गेली, निघाली थोडी. म्हणजे ह्या लोकांना कळत नाही की शाश्वत धोरण आखणं जरुरी आहे. त्यामुळं आमचं जे काम आहे ते कायमस्वरूपी सोल्युशन कसं निघेल यासाठी आमच्या ज्या मागण्या आहेत दुधाच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये मी म्हणेन की बाबा आम्ही मध्ये RTI टाकला होता वरळीला दुग्ध आयुक्त, जसं आपलं साखर आयुक्तालय तसं वरळीला दुग्ध आयुक्तालय आहे.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये आम्ही अशी मागणी टाकली, त्याच्यात आम्हाला इतकी धक्कादायक माहिती मिळाली की काही मराठवाड्यातला ॲव्हरेज खर्च 42 रुपये गाईचा दुधाचा, 7 जिल्ह्याचा उत्पादन खर्च, म्हशीचा 62 रुपये, सोलापूरमध्ये 68 रुपये आणि हे 92 रुपये.
उत्पादन कॉस्ट, बर.
त्याच्यामध्ये पण इतकी तफावत आहे खर्चामध्ये पण, म्हणजे कुठला जिल्हा काय काढतो, कुठला जिल्हा काय काढतो, आणि शासन जाहीर करतं 29 रुपये. म्हणजे एक डिपार्टमेंट सांगतं की एवढा उत्पादन खर्च आहे आणि दुसरं डिपार्टमेंट सांगतं की 29 रुपये द्या. हे कुठल्या व्यापारी तत्वामध्ये बसतं?
बरोबर.
हे सगळे लोक काय करतात की ग्राहकांना काय परवडेल त्याप्रमाणे रिव्हर्स कॅल्क्युलेशन करून मग उरलं सुरलं सगळं कमिशन, नफा, तोटा सगळं जाऊन म्हणजे उरतं ते शेतकऱ्यांना देतात. ॲक्च्युली फॉरवर्ड कॅल्क्युलेशन पाहिजे, उत्पादन खर्च काढला पाहिजे, त्याच्यावर 15% नफा ॲड करून शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आता माझे कितीतरी संपर्कातले मित्र म्हणजे आहेत, युवा आहेत, ज्यांनी नोकरी सोडून नवरा बायकोनी कॉम्प्युटर क्षेत्रात होते, त्यांनी त्या काळामध्ये जेव्हा पिकला होता धंदा कितीतरी कर्ज काढलं आणि आता ते कर्जामध्ये बुडाले, लाखो रुपयाचं त्यांचं नुकसान होते, एवढे हुशार करिअरवाले मुलं. तर आपलं म्हणणं काय आहे की दुग्ध आयोगाची स्थापना करा, नंबर 1. म्हणजे काय करेल तो, सगळे जे तफावत आहे यात काढण्याच्या पद्धतीमध्ये शास्त्रोक्तपणा येईल जरा, कोणी काय काढतं कोणी कसं काढतं, आणि त्यानंतर मग नफा 15% करून तो दरवर्षी जसं आपलं हे जाहीर होतं ना, आपलं FRP जाहीर होती किंवा तुमचं हमीभाव जाहीर होतो, त्याप्रमाणे त्यांनी ते जाहीर करावं दरवर्षी. कारण का आम्ही काय दरवर्षी हेच करत बसायचं का? दरवर्षी 6 महिने झाले अनुदान थांबलं समजा, सगळी हवा निघून गेली आणि मग परत भाव खाली पडले 25 रुपये, 20, 28, हे 25 रुपये, 26 रुपये. आम्ही काय दरवर्षी आंदोलनच करत बसायचं का? उपोषण करणं, रास्ता रोको, निवेदन देणं. आम्हाला कसं प्रोसेस पाहिजे सेट, ॲटोमॅटिक सगळं झालं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर. सर, आता आपण बघू शकतो तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपयाचं अनुदान सरकारने जाहीर केलं होतं.
हम्म. हम्म.
त्यानंतर आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा 5 रुपयाचं अनुदान सरकारने म्हणजे 5 रुपयाच्या अनुदानाची घोषणा केली आहे. तुम्ही जे म्हणता आम्हाला शाश्वत त्यावर उपाय पाहिजे, तर शाश्वत उपाय नेमकं काय आहे तुमच्या मते?
हम्म.
दूध उत्पादक शेतकऱ्यांना शाश्वत पैसा कसा मिळेल?
आता कसं आहे, हा सांगतो सांगतो तुम्हाला. आता दुग्ध व्यवसाय आणि ऊस ऊस हे शुगर इंडस्ट्री याच्यात 100% साम्य आहे.
हम्म,
तिकडं पण सहकारी कारखाने, खाजगी कारखाने आहेत, इकडं पण सहकारी खाजगी आहेत.
हम्म,
तिकडेही प्रक्रिया आहे बरेच, इथेनॉल, बायोगॅस, CNG सगळं होतं तिकडं.
हम्म.
इकडं पण 25 प्रकारचे बाय प्रॉडक्ट्स होतात, तूप, लोणी, आईस्क्रीम वगैरे सगळं दुधापासनं. तर हा पण जगामध्ये नंबर 1ला पोहोचला मागच्या वर्षी ब्राझीलला मागं टाकून ऊसाचा धंदा आपला जागतिक.
बरोबर बरोबर.
आणि हा तर 20 वर्षापासून आपण हे केलाय, नंबर 1ला आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आमचं म्हणणं असं आहे की आपल्या या दुग्ध धवल क्रांतीनी किंवा श्वेत क्रांती ज्याला म्हणतोय आम्ही, दुधाचा पूर आणला शेतकऱ्यांनी बिचाऱ्यांनी.
हम्म, हम्म. बर.
आणि जर तुम्ही आमच्या असंतोषाला तुम्ही म्हणजे रिस्पॉन्स दिला नाही तर आता महापूर येऊन किंवा सुनामी येऊन तुम्हाला सगळ्यांना वाहून जावं लागेल त्याच्यामध्ये. इतके सगळे शेतकरी चिडलेले आहेत. तर कमिंग टू the point की उसाला जसं FRP जाहीर करतात आणि त्याचा शुगर कंट्रोल ॲक्ट आहे 1966चा, त्याच्यामुळं त्यांना संरक्षण आहे कायदेशीर.
हम्म, हम्म, हम्म. बर
त्यामुळं खाजगी कारखाने असू द्या नाहीतर सहकारी कारखाने असू द्या, त्यांचं धुराडं कधी चालू करायचं, कधी बंद करायचं, FRP दिला नाही तर त्यांचं सील करणं, सगळे ते नियंत्रण आहे सरकारचं. इथं काय उपयोग, काहीच कायदेशीर कवच नाही. शासन जरी 29 रुपये म्हणलं तरी त्यातले किती लोकांनी दिलेच नाहीत, ते दूध संघाने दिलेच नाहीत त्याला 29 रुपये, त्यामुळे त्यांना अनुदान पण मिळालं नाही त्या लोकांना.
बर.
75% लोकांना अनुदान मिळालं नाही. कारण काय, दूध संघाने अर्ज करायचा असतो, स्वतः 29 रुपये द्यायचं असतं शेतकऱ्यांना, तर ते उरलेले 5 मिळणार होते.
हम्म.
आता या अटी जर काढल्या नाहीत सरकारने तर बघून घेऊ मग आम्ही त्यांना. मागच्या वेळेस अशा खूप अटी टाकल्या होत्या त्यांनी.
बरोबर. सर, मागच्या वर्षी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्यामध्ये सरकारने 34 रुपये दुधाला दर द्यावा हे निश्चित केलं होतं, परंतु त्यामध्ये सुद्धा अनेक दूध संघांनी 34 रुपये दर दुधाला दिला नाही. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये साधारण की जानेवारीमध्ये ते दुधाचं अनुदान सरकारने जाहीर केलं. पण जर जे दूध संघ जेवढा सरकार ठरवेल तेवढा जर दर देत नसतील तरीही सरकार त्यांच्यावर कारवाई करत नाही. मग याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, हे अनुदानाला आम्ही विरोधच करत होतो, पण हे time filling gap filling solution आहे. आता जे सगळीकडे वातावरण तापलेलं आहे आणि 40 रुपयाची आपली मागणी आहे ती मान्य व्हायलाच पाहिजे. हे पण टाईम फिलिंग गॅप आहे, अरेंजमेंट आहे. ॲक्च्युली काय आहे की जे त्यांनी हे करणं, ते कायदेशीर कवच देणं, समिती नेमणं, मिल्कोमीटरचं थ्रू हे आहे, त्याच्यात काही काही गोष्टी आहेत, अशा बऱ्याच आमच्या मागण्या आहेत. तर त्याच्यामध्ये त्याला करायला त्यांना वेळ लागणार असेल कदाचित, कायदा करणं वगैरे, समिती नेमणं, मूल्य आयोग समिती, पण तोपर्यंत 40 रुपये त्यांनी देणं जरुरी आहे. हो, तुम्हाला काय सांगतो, पहाटे 5 वाजल्यापासून यांचं दिनचर्या चालू होती शेतकरी दूध उत्पादकाची, कारण सकाळी इकडं दूध लागत असते. इतके मेहनत करतात, राबराब राबतात. ते काय शहरांना फक्त शहरी लोकांना किंवा दूध संघांना फायदा करण्यासाठी आम्ही राबत नाही. आमचे शेतकरी काहीतरी त्याचा सिरियसली विचार व्हायला पाहिजे. आणि हे दूध व्यवसाय म्हणजे दैनंदिन उत्पादन देणारं, दर आठवड्याला 15 दिवसाला दैनंदिन इन्कम येतं घरामध्ये, म्हणून घर चालतं. त्यामुळे बरेच आत्महत्या थांबलेले आहेत. आणि सरकार इतकं एवढं मोठा कोट्यवधी रुपयाचा उलाढाल असताना काहीच धोरण त्या दृष्टीने दीर्घकालीन आयोजित करत नाही. मी तर म्हणतो हे सरकार मलमपट्टी सरकार आहे. काहीतरी अनुदान द्यायचं पहिल्यांदा एक महिन्यासाठीच दिलं, जाहीर केलं, त्यातही टाईम लिमिट इतकी कमी केली की एअर टॅगिंग इतक्या दिवसात झालं पाहिजे, तितक्या दिवसात झालं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये यांची टाईम लिमिट असते आणि त्यांच्या पेमेंटसाठी टाईम लिमिट नाहीच आहे. तुम्हाला किती आकडेवारी सांगू, इतके जे बिल थकलेले आहेत, ते नाफेडचं कांद्याचं अनुदानाचं बिल थकलेलं आहे, याचं ज्याचं 3 वर्षापासून ठिबकचं बिल थकलेलं आहे, शेतकऱ्यांचं शेततळ्याचं बिल थकलेलं आहे. इतकं काय भिकारचोट सरकार आहे का, गरीब सरकार आहे का की त्यांना चुकारे देता येत नाही शेतकऱ्यांचे, गरीब शेतकऱ्यांचे?
बरं सर, आता एकीकडं हा दूध उत्पादक शेतकऱ्यांचा रोष आपण बघतोय आणि दुसरीकडं केंद्र सरकार 10,000 टन दुधाची भुकटी आयात करते, याकडे तुम्ही कसं बघता? कारण की आज जर बघितलं तर गाईच्या दुधाला 26-27 रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय आणि हा दर वाढवण्याची अपेक्षा आहे ती शेतकऱ्यांकडनं केली जाते सरकारकडे, आणि दुसरीकडे सरकार आयात शुल्क न आकारता दुधाची भुकटी आयात करते, या संदर्भात काय सांगाल?
हा तर अन्यायकारकच निर्णय आहे. म्हणजे एवढा त्यांना झळ पोहोचून पण त्यांना डोकं सुधरत नाही, म्हणजे काय म्हणायचं केंद्राचं. दुग्धाची भुकटी असू द्या, सूर्यफूल तेल असू द्या, बाकी मक्याचं असू द्या, इकडे इथेनॉलला बंदी घातली कारखान्यांना आणि साखर हे कमी होऊ नये म्हणून आता मका आयात करतात त्यासाठी. इथेनॉलची 20% जे टार्गेट आहे आपलं, ते ब्लेंडिंग प्रोग्राम जो आहे आपला की 2025 पर्यंत 20% ब्लेंडिंग प्रोग्राम जो आहे मिक्स करायचा, त्याची पूर्तता करायला मक्याचं त्यांनी आयात करायचं. हे सगळे जे निर्णय घेत आहेत. आणि दुधाचे भुकटी आहे ना पावडर, हे एक म्हणजे माझ्या दृष्टीने गूढ आहे.
कारण काही झालं ना, हे दूध संघवाल्यांचं रॅकेट आहे. काही झाले की ते परदेशातले भाव पडलेत दुधाचे भुकटीचे आणि इथला स्टॉक वाढलाय, असे त्यांचे दोन कारणं नेहमी ठरलेले असतात. आणि आता आयात केल्यानंतर त्यांना पण आता झळ पोहोचली जरा दूध संघवाल्यांना, तेही जागे झालेत आणि आता आवाज उठवत आहेत बरेच लोक. परंतु दूध भुकटी काय एकमेव प्रॉडक्ट नाही, त्यांचे 25-30 प्रोडक्ट्स असतात, बाय प्रोडक्ट्स असतात. आमचं म्हणणं असं आहे की हे दूध संघ आहेत जे खाजगी आणि हे, त्यांचं ऑडिट व्हायला पाहिजे. त्यांचा नफा काय आहे ते सरकारने चेक केला पाहिजे. आणि सरकारला एवढे कळत नाही का की किती साठा कोणाकडे आहे, किती प्रोडक्शन केले, त्यांनी माहिती काढो ना. इकडे तूर एखाद्या व्यापाऱ्यांनी साठवली की सगळं कळतं, छापे घालतात सरकार. मग हे दूध भुकटेवाल्यांकडे किती साठा आहे काय, त्याची आकडेवारी स्टॅटिस्टिक जाहीर करावं ना वेबसाईटवर, याच्यामध्ये तुमच्या स्टॅटिस्टिकल अनालिसिसमध्ये. कायम त्यांचं गेले कित्येक कोरोना काळापासून बघतो, दूध भुकटी, दूध भुकटी, दूध भुकटी एक गुढच झालेले आहे, कारण झालेलं आहे दूध भुकटीचं.
बरोबर सर. आता आपण बघतोय की महानंद सारखी सरकारी जी दूध संस्था आहे किंवा दूध संघ आहे तो आपल्या राज्याबाहेर जातोय, त्याच्या विकासासाठी राज्याबाहेर दिलं जातंय. आणि दुसरीकडे जर बघितलं तर खाजगी दूध संघ चांगले विकसित होत आहेत. याकडं कसं बघता तुम्ही? तरी पण शेतकऱ्यांना दर मिळत नाही, शेतकऱ्यांना 26-27 रुपयेच दर मिळतोय.
हो ना, ते इतके दूध संघ खाजगी सहकारी असून सुद्धा त्यांचं एक रॅकेट आहे ना, त्यामुळे ते कॉम्पिटिशन मुळं जर फायदा व्हायला पाहिजे ग्राहकाला, जसं मोबाईलमध्ये झालं आपलं की ह्याच्यामध्ये इंटरनेटचे ह्याच्यामध्ये चार्जेसमध्ये म्हणा किंवा ह्याच्यात, तसं यांचं रॅकेटमुळे ते फायदा शेतकऱ्यांचा होऊ देत नाही. कारण का सांगतो तुम्हाला की धोरण ठरवणारे जे आहेत ना, सत्ताधारी असू द्या नाही तर विरोधी पक्ष असू द्या, त्यांचेच दूध संघ आहेत ना, त्यामुळे हे विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करत नाहीत आणि ते पण काय अनुकूल धोरण घेत नाहीत. त्यामुळेच आम्ही हायकोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही PIL दाखल करतोय. माझ्या 3 बैठका झाल्या वकिलाबरोबर आणि त्यामध्ये तोच मुद्दा आहे आमचा की आम्हाला जर न्याय हे मिळणारच नसेल, धोरणकर्ते जर लुटारू असतील तर न्याय मिळण्याची आशाच नाही ना. त्यामुळेच आम्हाला न्यायाधीशावर न्यायाकडे आशेने बघणं जरुरी आलेलं आहे.
सर, दूध प्रश्नाच्या आंदोलनातील सक्रिय नेते म्हणून तुम्हाला एक शाश्वत उपाय यावर काय वाटतो? काय उपाय केले पाहिजेत जे की शाश्वत असतील, येणाऱ्या काळात दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल? जी की तुमची मागणी आहे ती नेमकी काय आहे?
तशा आमच्या 10 मागण्या आहेत. आम्ही नोव्हेंबर 2023मध्ये मंत्रालयात जाऊन सगळे निवेदन दिलेले सगळ्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना, पशु खाद्य यांना सगळ्यांना. मग ते दूध भेसळीची असू द्या, पशुखाद्य नियंत्रण असू द्या, किंवा हे पण शाश्वत मागण्या म्हणजे आमचं हे महत्त्वाची मूलभूत मागणी आहे की दुग्ध मूल्य आयोगाची स्थापना करा, ते उत्पादन खर्चामध्ये सुसूत्रता आणा, त्याच्यावर 15% नफा देऊन तुम्ही यांना दूध उत्पादकाला त्याचे भाव मिळायला पाहिजेत, असे आमचे, आणि त्याला कायदेशीर संरक्षण द्या. कारण ह्यांच्या GRला कोणी कुत्रं विचारत नाही. केरळ जसं ते म्हणतात ना, सिबिल हे करू नका, हे करू नका, ते करू नका, शेतकऱ्यांना कर्ज द्या, पत्रकार परिषदमध्ये भाषणं करतात मंत्री, त्यांना कोणी बँकवाले कोणी कुत्रं विचारत नाही त्यांना, त्यांचं रिझर्व्ह बँकेचं कंट्रोल आहे, त्यांचं जे नफा तोट्याचं त्यांचं जे आहे व्यवहार ते काय, कारण ते काय बँक यांच्या अंडर येत नाही ना.
बरोबर. आता जे जानेवारीमध्ये जे अनुदान जाहीर झालं होतं 5 रुपयाचं, ते तुमच्या मते खूप शेतकऱ्यांना मिळालं नाही, त्याच्याबद्दल काय, म्हणजे किती शेतकऱ्यांना मिळालेलं नाही असं तुम्हाला वाटतं? त्यासाठी काय?
25% शेतकऱ्यांना मिळालंय. त्याच्यामध्ये बऱ्याचशा एक तर वेळ खूप कमी दिला होता, इयर टॅगिंग करा वगैरे, आणि त्याप्रमाणे मग म्हणजे दूध उत्पादक जो असतो तो दूध संकलन केंद्राला डाटा देतो, दूध संकलन केंद्र मग दूध मुख्य संघाला देतो, मग ते त्यांना अर्ज करतात शासनाला, असे ते लॉंग प्रोसेस आहे. मग या दूध संघाने किती डाटा दिला आहे, मला बरेच फोन आले लोकांचे की बाबा आमचं माझ्या सगळ्या निकषात बसतो, पण आमचे 80 गावातले एवढ्या लोकांचे आले ना, आमचे आले नाहीत 25-30 लोकांचे, असे बरेच फोन येतात.
बरोबर.
म्हणजे सगळं पूर्तता झालेली आहे, परंतु नेहमीप्रमाणे ते थकबाकीमध्ये ते अडकलेले आहेत.
बरोबर सर, धन्यवाद. लोकमत अग्रो तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल
नाही, तुमचं पण धन्यवाद की तुम्ही मला माझे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांच्या वेदना आणि व्यथा मांडायची तुम्ही मला संधी दिली, त्याबद्दल मी पण तुमचा आभारी आहे.
धन्यवाद. तर हे होते Satish Deshmukh sir, forum of इंटेलेक्च्युअलचे अध्यक्ष. त्यांनी नुकत्याच जाहीर झालेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पाचं विश्लेषण केलेलं आहे. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत ते आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. दत्ता लवांडे, लोकमत अग्रो, पुणे.